Doctor Jayashri Patil.
नमस्कार, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील. व्यवसायानं मी X-ray, sonography, C T scan, M R आयची तज्ज्ञ आहे. जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका आहे. एक चित्रकार, संगीतकार, अभिनेत्री आणि एक उत्तम सुगरण आणि एक प्रभावी वक्ता आहे. आणि राज्यपाल नियुक्त बालन्याय सदस्या म्हणूनही मी दीड वर्ष झालं कार्यरत आहे. तर ह्या balnyaymandal sadasya या निमित्तानं सांगली जिल्ह्यातल्या अनेक चौदा बालकाश्रमामध्ये आणि अना अनाथाश्रमामध्ये जायचा योग येत असतो. आणि गेली पंचवीस वर्ष झालं माझं सातत्यानं आपल्या सर्वांच्या अशा आश्रम जे आहेत, वृद्धाश्रम आहेत, अंधांच्या संस्था आहेत, एच I V बाधितांच्या संस्था आहेत, अगदी वेश्या वसतिगृह आहेत, अशा सगळ्या ठिकाणी तळागाळापर्यंत मी पोहोचलेली आहे. आणि आज आजचा हा सत्कार आज व्यासपीठावरील आपले सन्माननीय आत्ताच संदीप घुगे साहेब जे आपले एस पी सांगली जिल्ह्याचे नव्याने रुजू झालेले, त्यांना काही कामानिमित्त सर लगेचच गेलेले आहेत, पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबणार आहे ते दुसरे आदरणीय आपले प्रशासकीय अधिकारी सांगली कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता सर, जे अतिशय यंग एजमध्ये ज्यांनी खूप स्वतःचं असं डेअरिंग आणि डॅशिंग असं नेतृत्व सांगली जिल्ह्यावर त्यांचा छटा उमटवलेला आहे. आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय जे संस्थेचे संस्थापक, ट्रस्टी आणि ज्यांचा खूप छान संयोजन चालू आहे असे आमचे आदरणीय सर सावंत सर, सर्व सिस्टर्स आणि सर्व आदरणीय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ हे वडीलधारे इथे आज हा आमचा डॉक्टर्स डेच्या निमित्तानं डॉक्टर ॲज अ ॲक्टर, डॉक्टरांच्यातला कलाकार लपलेला आहे म्हणून आणि जो सत्कार झालेला आहे तो सत्कार अगदी पद्मश्री पुरस्कारापेक्षाही खूप महत्त्वाचा वाटतो आज ह्या क्षणाला, कारण आज आई वडिलांच्या ह्या आशीर्वादात ह्या वृद्ध सेवाश्रमात आणि आत्ताच सर म्हणाले की कल्पवृक्ष आश्रम म्हणा, तर अशा ह्या कल्पवृक्षांच्या शुभाशीर्वादामध्ये हा मला सन्मानित केलेला आहे. त्यामुळं मनाला झालेला आनंद शब्दात मी सांगू कसा, मनाला झालेला आनंद शब्दात मी सांगू कसा, वसंतात गाणारा कोकिळ जसा, वसंतात गाणारा कोकिळ जसा. मला फक्त नम्रपणे सर्वांना एकाच मिनिटात सांगायचं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे, फक्त ते सुंदर नजरेनं पाहता आलं पाहिजे आणि सुंदर विचारानं ते जगता आलं पाहिजे. आपली भारतीय प्राचीन संस्कृती काय सांगते तर आपल्या आई-वडिलांची पूजा करायला शिकवते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आई-वडिलांचे शुभ आशीर्वाद अगदी देवा इतकेच महत्त्वाचे आहेत. किंबहुना आई-वडील म्हणजे देव असं मानलं जातं, परंतु आज ह्या एकविसाव्या शतकामध्ये या कॉम्प्युटरच्या जगात, या टेक्नोसेवी युगामध्ये काही वेळेस का वृद्धाश्रमांची संख्या होत आहे, तर कधी कधी नाण्याला दोन बाजू असतात, तसं तिसरा काठही असतो, हे आपण पाहणं गरजेचं आहे. कारण कधी कधी काय होतं, विभक्त कुटुंब पद्धती आता सुरू झालेल्या आहेत, एकत्र कुटुंब पद्धती कमी होत चाललेल्या आहेत काळानुसार, आणि त्यामुळं करिअरच्या पाठीमागे जाताना घरातली मुलं, सुना, नातू हे जरा बाहेरगावी जाऊ लागले, स्थलांतर करू लागलेत. मग अशा वेळी घरातले आई वडील कुठे ठेवायचे, असे कधी कधी अंडरस्टँडिंग ते म्हणजे समजूतदारपणाने आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवलं जातं. दुसरी बाजू अशी आहे की जुन्या विचाराचे आपण आपले विचार असे ठाम असतात की नव्या पिढीबरोबर जो जनरेशन गॅप म्हणतो त्याच्याशी आपण जमवून घेऊ शकत नाही आणि मग संसारामध्ये थोडेसे खटके उडतात. आई वडिलांचं किंवा सासू सासऱ्यांचं आपल्या सुनेबरोबर मुलाबरोबर पटत नाही. मग अशा वेळी स्वखुशीनं काही वयोवृद्ध आपले आई वडील आहेत ते ह्या आश्रमाची वाट धरतात. पण जे काही असेल ते अनेक कारणाने हे वृद्धाश्रम तयार झालेले आहेत. मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही इथं आला म्हणजे काही तुमच्या आयुष्यात मध्ये वाईट घडलेलं नाही. शेक्सपियरचं एक वाक्य आहे, वाईट आणि चांगलं काहीच नसतं, वाईट आणि चांगलं काहीच नसतं, आपली मानसिकता ते ठरवत असतं की चांगलं काय आणि वाईट काय आहे. आणि म्हणूनच एकच तुमच्या सर्वांना उभा येईल असं अगदी एक मिनिटाची आणि आवश्यक असणारी एक गोष्ट सांगते, ऐका. कारण आज तुमच्यासाठी काय मी देऊ शकते तर तुम्हाला पॉझिटिव्ह माइंड थेरपी मी देऊ शकते, कारण पॉझिटिव्ह माइंड थेरपिस्ट म्हणून मी काम करते. तर ऐका काय झालं, एकदा राजा आणि बिरबल दोघं जंगलात गेले होते आणि मग जंगलात काय करायला गेले होते तर शिकार करायला गेलेले. शिकार करता करता राजाचं बोट कापलं आणि मग बिरबल म्हणाला की राजा महाराज काही घाबरू नका, काही होत नाही, रक्त वाहते वाहू दे, काही टेन्शन घेऊ नका, जे घडतं ते चांगल्यासाठी घडतं. राजाला खूप राग आला. राजा म्हणाला, मी महाराज या राज्याचा राजा, अधिपती, आणि माझं बोट कापलंय, रक्त भळाभळा वाहतंय आणि तू म्हणतोस वाईट घडतं चांगल्यासाठी घडतं. राजानं आदेश काढला, ह्या बिरबलाला फाशीवर द्या, हा मला राज्यात नको. आणि मग झालं, सगळं सगळेजण गेले सैनिक बिरबलाला फाशीवर द्यायला घेऊन गावात, आणि राजा एकटा जंगलात पुढे सगळं हे करायला लागला, शिकार करायला गेला. शिकार करता करता काय झालं बघा, एक आदिवासींचा महोत्सव तिथं चालू होता आणि तिथं नरबळी हवा होता. अनायसे राजा समोरून आल्यानंतर त्या आदिवासीच्या लोकांनी त्या राजाला पकडलं आणि नरबळी द्यायचा होता त्या खड्ड्याजवळ नेलं. त्याच वेळी काय झालं, त्यांच्या गुरुचं लक्ष गेलं की राजाचा अंगठा ते बोट कापलेलं होतं, रक्त होतं. आणि मग त्या आदिवासींच्या गुरुने आदेश दिला की नरबळीसाठी हा राजा चालत नाही, कारण त्याचं बोट कापलेलं आहे. आणि राजाला सोडून देण्यात आलं. आणि मग राजाच्या डोक्यात प्रकाश पडला की बिरबल काय म्हणाला होता, वाईट घडतं ते चांगल्यासाठी घडतं. राजानं ताबडतोब निरोप पाठवला आणि त्या बिरबलाला आणा म्हटला, फाशीवर देऊ नका. बिरबल हसत हसत आला. राजानं बिरबलाची माफी मागितली.
मला माफ कर म्हटला, मी तुला फाशीवर द्यायला सांगितलं आणि तुझे वाक्य बरोबर होते की जे वाईट घडतं ते चांगल्यासाठी घडतं. माझा अंगठा जर कापला नसता तर आज मी बळी गेलो असतो. तरीही बिरबल शांतपणे हसत होता. का बघा, राजा म्हणाला, अरे मी तुला फाशीवर दिलं आणि तरी तू माझ्यासमोर हसतोस. बिरबल एकच वाक्य म्हणाला, महाराज तुमच्या बाबतीत तुम्ही म्हणता वाईट घडलं ते चांगल्यासाठी घडलं, पण माझ्या बाबतीत पण तुम्ही फाशीला मला पाठवलं ते चांगल्यासाठी घडलं, कारण तुमच्याबरोबर जर मी शिकारीला कुठे जंगलात आलो असतो तर तुमच्याऐवजी माझा बळी गेला असता. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की तुम्ही आज इथे आश्रमात आला असला तरी सुद्धा वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या आयुष्यामध्ये जे जे घडणार आहे ते घडत असतं. नियती स्वतःवर कधीही घेत नसते. आम्ही डॉक्टर लोक नव्याण्णव टक्के प्रयत्न करत असतो, पण एक टक्का आम्ही म्हणतो परमेश्वर असतो. आणि म्हणूनच कोरोनानं सगळं जग आपल्याला दाखवून दिलं की कुणाचा मृत्यू झाला, कोण जिवंत राहिलं, किती वयोवृद्ध गेले, किती तरुण गेले, किती लहान मुलं गेली. तर आयुष्य खूप सुंदर आहे, ते सुंदर नजरेनं बघायला शिका, जसं आहे तसं जीवन शिक स्वीकारायला शिका, समाधान मानायला शिका, हसत राहायला शिका. मला सांगा, तुम्ही सगळे इथं हसता का हो? हसता का? तर हसण्यामुळे हसण्यामुळे आपलं मन खूप समाधानी होतं. हसण्यामुळं, गाण्यामुळं, नाचण्यामुळं मन समाधानी होतं. आता तुम्हाला इथं कुणाची बंधनं नाहीत, तुम्हाला मनमुक्तपणे इथं जगता येतं. आणि म्हणून मला सांगायचं, मी एक छोटीशी फक्त एक मिनिटाची शेवटची प्रार्थना सांगते. इथं बोट ठेवा बरं सगळ्यांनी. सगळ्यांनी सुखी जीवन जगायचंय, आनंदात जगायचंय. सगळ्यांना मी नम्र विनंती करते, आपण इथं बोट ठेवा आणि माझ्यासोबत म्हणा, मी ह्या क्षणापासून मी ह्या क्षणापासून आनंदात आहे. मी ह्या क्षणापासून समाधानात आहे. मी ह्या क्षणापासून निरोगी आहे. मी ह्या क्षणापासून खुश आहे. मी ह्या क्षणापासून हसत आहे, हसत राहणार आहे, हसत राहणार आहे. हसा बघू. मी हसा म्हटलं म्हणून वाटेल त्याच्याकडे बघून हसू नका बरं का. तुमच्या सवगंडांच्या बरोबर बघू, समोरासमोर बघून हसा. हसत राहा तुम्ही, फुलत राहा. माझ्या एका कवितेतून शुभेच्छा देते. हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या नंदनवनात सदैव तुम्ही बहरत राहा. असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, द्याल नेहमी ओळख मला. माणुसकीला तुम्ही जागत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या रणांगणात सदैव तुम्ही झुंजत राहा, जीवनाच्या रणांगणात सदैव तुम्ही झुंजत राहा. असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, पण माणुसकीला तुम्ही जागत राहा, हसत राहा तुम्ही, फुलत राहा, जीवनाच्या आनंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा, जीवनाच्या आनंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा, जीवनाच्या आनंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा.
आणि मला इतकंच या सगळ्यांना बघून वाटतं की सगळ्या तरुण मुलींनी आणि सुनांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आई वडिलांना आपण जसं सांभाळतो तशी आपली भावजय आपल्या आई वडिलांना सांभाळणार आहे. आणि मग नाहीतरी प्रत्येकीवर अशी वेळ येईल, आई बापाच्या मागाईरी भाऊ नवत बहिणीच, आई बापाच्या मागाईरी भाऊ नवत बहिणीच, भावजाईच्या रती कोण गाव या पावनीच, भावजाईच्या रती कोण गाव या पावनीच. तर ही अशी वेळ यायची नसेल तर प्रत्येकानं आई वडिलांना सन्मानानं जपलं पाहिजे, आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे, आई वडिलांच्या भावनांचा विचार केला पाहिजे. कधी कधी राग येतो तरुण मुलांना, सुनांना की कटकट काय वाटते, पण एवढंच लक्षात ठेवा की नऊ महिने नऊ दिवस एक दगड तुम्ही हातात घेऊन चालू शकता का, पण नऊ महिने नऊ दिवस आईनं ते ओझं सांभाळलेलं असतं आणि आईचं ओझं हे समोर असतं, पण बापाच्या मनावरचं ओझं दिसत नसतं. म्हणून मला इतकंच सांगायचं की सर्वांनी आनंदात राहावा, खुश राहावा. आणि माझ्याकडून मी तुम्हाला शब्द देते, दर दर महिन्याला मी तुमच्याकडं पॉझिटिव्ह माइंड थेरपी देण्यासाठी, छान असं व्याख्यान देण्यासाठी येईन. आणि Ved diagnostic and research तर्फे ज्या काही तुम्हाला लागतील त्या माझ्या सवलतीच्या दरामध्ये X-ray, sonography, C T scan, M R आयच्या तपासण्या मी जरूर तुमच्यासाठी सेवेसाठी हजर राहीन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या या समारंभाचे प्रमुख पाहुणे यांचं मनोगत आपण घेतोय, माननीय शुभम गुप्ता साहेब.